नागोरी.
बोला दादा.
नमस्कार भैया.
नमस्कार.
शेतकरी की व्यापारी?
व्यापारी आहे दादा.
व्यापारी आहे का?
हा.
दाताला कसं आहे भैया गोरे?
चार चार दादे.
नागोरी आहे ना?
नागोर आहे प्युअर.
कामाला वगैरे चालू आहे?
कामाला चालू.
काही मार्केट बस काय?
हाकलून देऊ तुम्हाला.
हो का? काय किंमत सांगितली याची?
हा, इनके एक पच्चीस बोले.
एक पच्चीस का?
चार चार दादे.
दात दाखवून
हा, चार दात.
हम्म.
चार दाती एकदम ओरिजिनल आहे.
शेवट कुठपर्यंत द्यायचे भैया?
हा,
शेवट कुठपर्यंत द्यायची?
एक पंधराला देऊन टाकू.
काही मागणी वगैरे झालेली?
हा, मागताय एक दसला.
कितीला? एक दहाला का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, चालेल. इरफान कुरेशी.
मोबाईल नंबर.
पंच्याऐंशी तीस तिरसष्ट नव्वद पंधरा.
बरं, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल ना?
होऊन जातील. हे बी आपले सगळे दावण.
कोणते? बरं.
आपला नंबर गलत टाकला यार. शनिवारी शनिवारी त्या सफेद बैलावर, ठेलाऱ्या बैलावर.
तुम्ही सांगतो ना काहीतरी.
नाही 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 चुकलं नाही. मी नंबर माझ्याचा नंबर मी बरोबर सांगेन ना. पंच्याण्णवच्या जागी पंच्याहत्तर करेल.
कोण? नमस्कार भैया. किती आहे दावणीला बैलजोड आज?
आज चाळीस बैल
चाळीस आहे का? काही विक्री वगैरे झालेली नाही?
झाले, दहा एक बैल निघाले.
हो का?
हो.
ही समोरची बैलजोड कसे भैया दाताला?
हे दातात करदात.
कडदात आहे. एकदम मोठ्या मापाचे बैलजोड आहे.
हो, मोठे बाबा.
कामाला वगैरे काही टेन्शनच नाही याचं.
कोणते बी कामाला झोपून घ्या.
काय किंमत सांगलेली भैया याची?
यांचे एक चाळीस.
एक चाळीस. शेवट कुठपर्यंत द्यायची भैया ही?
सौद्यात एक तीस लाख देऊन
एक तीस का? आणि ही समोरची दाताला कसे आहे?
हे बी करदात.
कडदात आहे.
हो, कामाला फुल कामाला.
कामाला चालूच आहे. याची काय किंमत सांगलेली?
सव्वा लाख.
सव्वा लाख. काही मागणी वगैरे झाली पाहिजे?
एक मागले नाही, एकदा आलं मागला.
एक दहाला काय? शेवट कुठपर्यंत द्यायची?
एक वीसला देऊ.
एक वीस. आणि समोरची
यांची बी एक पंचवीस सांग.
दाताला कसे आहे?
करदात हे बी.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जातील ना?
हो, होऊन जाईल कमी.
हे समोरचे भैया?
हे एकटा आहे.
हा एकटा आहे का?
हो.
हा सिंगलचे किती चांगले भैया?
एकसष्ट हजार.
एकसठ का? याचे फायनल किती होऊन जातील?
पंचावन्नला देऊन देऊ.
ही सर्व खरेदी कुठची आहे भैया?
ये इधर की है, अपने पिपले बाजार इसके खरगोन की मेले की उधर की.
हो का?
हाँ, मेले की है.
ही जोडी कशी काय दाताला?
यांचे एकवीस. करदात ये बी.
कडदात आहे का?
हो.
सर्व कामाची गॅरंटी राहील ना भैया आपल्याकडे?
सर्व कामाला एक दहाला देऊन देऊ मग.
एकदा आला का?
हो.
ही
यांचे एक पंच्याहत्तर. सहा सहा सात आठ.
ही कोणा दात दाखवतो भैयाची?
काळ.
हे बा नेमकी काढताय अभी.
हे कोण्या जातीचे आहे भैया?
हे नागौर में के.
नागोरमध्ये आहे ना? काय किंमत सांगलेली याची?
एक पंच्याहत्तर.
कमी जास्त होऊन जातील ना?
हो.
ही
एक साठला देऊन दे. ये बी सहा सात.
सहा सहा.
हो.
याची किती सांगितलेले?
यांचे एक दहा.
एक दहा. कमी जास्त होऊन जाते.
हो सर.
हा उन्नती.
हे
ये बी सहा सात दाते दोन्ही.
सहा सहा आहे का? कामाला सर्व चालू.
पुरे कामाला कोणते बी कामाला टाकून घ्या.
याची काय किंमत सांगलेली?
यांचे एक पाच.
एक पाच.
हो, लाख रुपयाला देऊन दे.
बरं, ही समोर हं.
ये बी सहा सात दात आहे. यांचे एक पाच.
एक पाच का?
हो, पंच्याण्णवला देऊन देऊ.
बरं, ही समोरची
समोर जे जोड.
म्हणजे नेरी बाजारामध्ये सर्वात मोठे दावण तुमचंच आहे वाटते.
हो हो, सर्वांजोड पन्नास बैल डेली राहतात आपल्याकडे.
पन्नास बैल राहत आहे ना डेली?
पुऱ्या पौड तालुक्यात नंबर एक
हो, पन्नास बैल डेली.
म्हणजे घरून पण विक्री होत असेल ना तुमचे?
हो, घरून बी देतात.
घरी दावण असेल ना?
हो.
तुमचा पूर्ण ॲड्रेस सांगा भाई एकदा.
आम्ही राहणार आहे पौडचे, पौरपेठ, जिल्हा जळगाव, तालुका जामनेर.
हां. हं.
आम्ही मा मा नाव इरफान, राहणार मा नंबर पंच्याऐंशी तीस तिरसष्ट नव्वद पंधरा.
मोबाईल नंबर सांगून ठेवा एकदा. हं. बरं, म्हणजे शेतकरी तुमच्याकडनं कसं घर घरून येऊन पण मा- घेऊ शकतो.
हो, घरून बी बैल आहे, कवा बी या, घरीच बैल राहतात.
हं. हे यायचे काय भाई सांगितली?
यांचे दोघीचे एक लाख वीस सांगले.
एक लाख वीस का? दाताला कशा भाई आहे?
हे सहा, हे करदात, हे सहा दात.
हो. हे राहिलेलं समोरचं?
हे दोन्ही बी गावरान आहे.
हां हां.
पंच्याऐंशी हजार यांची किंमत.
हो का?
हो, पंच्याहत्तरला देऊन देऊ.
आणि हे हे माड हे हं.
हे दोघी ते एक्क्याऐंशी हजार सांगले, एकाहत्तरला देऊन देऊ दोन्ही.
दाताला कसं आहे?
करदाते
म्हणजे तुमच्याकडे जर शेतकरी आला तर विश्वासावर समजा बैलजोड भेटू शकते.
गॅरंटेड आहे. दोन दिवस वापरून घ्या, मग द्या पैसे.
आणि तुमच्याकडे व्यवहार कसा करता भैया आपण?
अर्धे पैसे रोकडा, अर्धे उधार, वापरल्यावर पैसे बाकी.
हो का? म्हणजे आठ दिवसांना बैल हाकलल्यानंतर सगळे पैसे.
हा, दोन चार दिवसानं वापरल्यावर पैसे.
बरं, परत एकदा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगसाल.
मा नाव इरफान, मा नंबर आहे पंच्याऐंशी तीस तिरसष्ट नव्वद पंधरा,
चालेल, धन्यवाद.
राहणार पौड. हे बी आपले.
या तुमचंच आहे का? म्हणजे एकदम मोठ्या बैल तयार करून टाकलं तुम्ही.
हे गावरान बैल आहे दोन्ही.
हे गावरान आहे का?
हो, पंच्याहत्तर हजार.
दाताला कसं आहे? पंच्याहत्तर का?
दातात करदात, एकाहत्तरला देऊन देऊ.
ही
हे दोन्ही बी करदात.
दहा हजार एक.
हा,
<laughs>
ते घोड्यासोबत आणेल बैली आहे.
आगवाडाच बांधलेला का?
हो, चाळीस किलोमीटर झुपून घ्या त्याच्या.
हां हां.
यांचे बी पंच्याऐंशी हजार, पंच्याहत्तर करदात.
हे दाताला कसं कडदात आहे का? बरं, ही समोरची?
हे समोरचा एक आहे.
हा एकटा आहे का?
हो, हे दातात करदात हे बी.
दाताला कसा भैया? कामाला सर्व चालू आहे.
हो, डायरेक्ट टांग्या टुंग्याला कुठे बी झुपत येले.
काय किंमत सांगितली याची?
याचे पंचावन्न हजार
पंचावन्न. कमी जास्त होऊन जाते.
देऊन देऊ पंचेचाळीसला.
आपण सिंगल वाटते.
हा, ये सिंगल.
हा कसा दाताला?
ये बी करदात आहे. चाळीस, हा चाळीस हजार सांगा.
याची काय चाळीसला का? हे समोरचे जोड
हे जोडीचे एक पाच चांगले आहे, गावरान ठेला रे.
एक पाच. हे गावरान ठेलार आहे ना?
हो, पंच्याण्णव देऊन देऊ.
कामाला सर्व चालू आहे.
पुरे कामाले घरून दोन दिवस वापरून घ्या, मग द्या पैसे.
आता देऊन टाका ऐंशीचे.
नाही हो.
ही सांगा भैया.
यांचे एक लाख दहा हजार आहे.
एक लाख दहा हजार का?
हो, लाख रुपयाला देऊन देऊ.
दाताला कशा आहे भैया?
हे बी जुडे आहे करदा त्याचा.
हे समोरचे?
ए ये बल लाल बल काढे बाहेर, लाल बल काढे. ये निसकी व्हिडिओ बनाय. हे दोन्ही बी एक एक सात सहा सहा जाते दोन्ही.
सहा सहा आहे का?
हो. यांची बी एक दहा सांगले.
ह्याची काय किंमत सांगितली? एक दहा का? काही मागणी वगैरे झालेली भैया बैल जोडीची?
हा, लाख लाख रुपयाला देऊन देऊ. हा, मागणी झाली आहे पंच्याण्णवला मागून राहिले आज.
मागणी मागणी झालेली बैल जोडीची? पंच्याण्णवला का?
हो, दोन्ही पंच्याण्णवला मागून. हे दोन मोठे मापाचे बैल आहेत जाऊ.
हम्म, हम्म.
थोडे त्यांनी.